नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासाठी तुमच्याकडे फार्मर आयडी कार्ड नाही का? अनेक शेतकरी बांधवांचे WhatsApp through, call through message आलेले आहेत की आमच्याकडे फार्मर आयडी कार्ड नाही, मग आम्हाला पीएम किसानच्या 20व्या हप्त्यापासून वंचित राहावं लागणार का? तर मित्रांनो, जरी तुमच्याकडे फार्मर आयडी कार्ड नसेल, म्हणजे अद्यापही तुम्ही जर फार्मर आयडी कार्ड हे काढलेलं नसेल किंवा फार्मर आयडी कार्डचा जो नंबर आहे तर तो नंबर जरी तुमच्यापर्यंत पोहोचलेला नसेल तर तुम्हाला आता पीएम किसानचा 20वा हप्ता भेटणार आहे का? किंवा जर भेटणार नसेल तर त्यासाठी तुम्हाला कोणकोणती महत्त्वाची कामे करावयाची आहेत या सर्वांची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, जरी तुमच्याकडे फार्मर आयडी कार्ड नसेल तरी सुद्धा तुमच्या सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे, तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर पीएम किसानच्या 20व्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे, ती म्हणजे 2 ऑगस्ट 2025 रोजी नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्ट डीबीटीद्वारे पीएम किसानचा 20वा हप्ता हा जमा होणार आहे. आता ही बातमी तर सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली आहेच, यावरती आपण व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे. परंतु मग अनेक शेतकरी बांधवांचे प्रश्न आलेले आहेत, काहींनी व्हॉट्सअप थ्रू विचारलेले आहेत, काहींनी कॉल थ्रू सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत की आमच्याकडे फार्मर आयडी कार्ड नाही आणि मग आम्हाला पीएम किसानचा 20वा हप्ता भेटेल का, की आम्हाला वंचित राहावं लागेल. मित्रांनो, आतापर्यंत आपण सोशल मीडियावरती सांगितलं होतं की 4 कामे जर तुम्ही केली तर आणि तरच तुम्हाला पीएम किसानचा 20वा हप्त्याचा लाभ भेटेल. यामध्ये eKYC असेल, लँड शेडिंगचा प्रॉब्लेम असेल, आधार KYC असेल आणि महत्त्वाचं म्हणजे चौथा आणि महत्त्वाचा ऑप्शन सांगितला जायचा तो म्हणजे तुमच्याकडे जर फार्मर आयडी कार्ड नसेल तर तुम्हाला पीएम किसानचा 20वा हप्ता भेटणार नाही, अशी माहिती आपणच नव्हे तर सोशल मीडियावरती देत आहेत किंवा माहिती समोर येत आहे. परंतु मित्रांनो, अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की ज्या शेतकरी बांधवांकडे फार्मर आयडी कार्ड अद्यापही उपलब्ध नाही किंवा ज्या शेतकरी बांधवांनी अद्यापही फार्मर आयडी कार्ड आपलं काढून घेतलेलं नाही किंवा त्यांचा नंबर अद्याप त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नाही, अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आता आनंदाची बातमी आलेली आहे की पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासाठी जरी तुमच्याकडे फार्मर आयडी कार्ड नसलं तरी सुद्धा तुम्हाला तो हप्ता वितरित केला जाणार आहे, अशी माहिती आता समोर येत आहे. मित्रांनो, पीएम किसानच्या 21व्या हप्त्याबद्दल आपल्याकडे अधिकृत माहिती नाही, परंतु जो 20वा हप्ता तुम्हाला भेटणार आहे तर यासाठी जरी तुमच्याकडे फार्मर आयडी कार्ड नसेल तरी सुद्धा तुम्हाला त्याचा लाभ भेटणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना पडलेला हा सर्वात मोठा प्रश्न होता की आमच्याकडे फार्मर आयडी कार्ड नाही तर आम्हाला पीएमच्या हप्त्यापासून वंचित तर राहावं लागणार नाही ना. तर मित्रांनो, सरकारने याबद्दल घोषणा केलेली आहे किंवा महत्त्वपूर्ण अशी माहिती दिलेली आहे की जरी तुमच्याकडे पीएम किसानच्या 20व्या हप्त्यासाठी फार्मर आयडी कार्ड नसेल तरी सुद्धा तुम्हाला त्याचा लाभ हा घेता येणार आहे. मित्रांनो, पीएम किसानच्या 19व्या हप्त्यासाठी भरपूर शेतकरी बांधव पात्र ठरलेले आहेत, भरपूर शेतकरी बांधवांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. परंतु 19व्या हप्त्यामध्ये भरपूर शेतकरी बांधव असेही आहेत की त्यांना पीएम किसानच्या 19व्या हप्त्यापासून वंचित राहावं लागलेलं आहे, कारण त्यांचं eKYC complete नसेल किंवा अनेक इतर तीन ज्या काही बाबी होत्या त्यापैकी एक बाब जरी नो असेल तरीसुद्धा त्यांना त्यापासून वंचित राहावं लागलेलं आहे. परंतु आता जर 20व्या हप्त्याचा विचार केला तर त्या शेतकरी बांधवांनी त्यांची जर काही कामे म्हणजे eKYC complete नसेल किंवा आधार शेडिंगचा प्रॉब्लेम असेल, लँड शेडिंगचा प्रॉब्लेम असेल तर ते तिन्ही प्रॉब्लेम येस करून घ्यायचे आहे आणि फार्मर ID card जरी तुमच्याकडे नसेल तरीसुद्धा तुम्हाला पीएम किसानच्या 20व्या हप्त्याचा लाभ भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जे वरील तीन ऑप्शन आहे जे की या अगोदरच्या हप्त्यांसाठी सुद्धा लागू झालेले होते तर ते तीन ऑप्शन मात्र चेक केले जाणार आहे. हे तीन ऑप्शन जर तुमचे येस असेल तर आणि तरच तुम्हाला पीएम किसानचा 20वा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये 2 ऑगस्ट 2025 रोजी मोदीजींच्या हस्ते डायरेक्ट DBTद्वारे पोच होईल किंवा डायरेक्ट DBTद्वारे ट्रान्सफर केला जाईल. मित्रांनो, अशी माहिती समोर आलेली आहे की 2 ऑगस्ट रोजी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे दौऱ्यावरती आहेत आणि या दौऱ्यादरम्यानच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट DBTद्वारे पीएम किसानचा 20वा हप्ता हा वितरित करणार आहे. तर अवघ्या 2 दिवसांचा कालावधी शिल्लक राहिलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांनी, प्रत्येक शेतकरी बांधवांनी हा हप्ता मिळण्यासाठी खरोखर खूप विलंब झालेला आहे. हा हप्ता खरं तर जून महिन्यामध्येच भेटायला हवा होता, परंतु आता जुलै महिना संपलेला आहे आणि आता ऑगस्ट महिना सुरू झालेला आहे, तरी सुद्धा अद्याप मात्र त्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. परंतु येत्या 2 दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 20वा हप्ता हा नक्कीच जमा होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, पीएम किसानचा हप्ता वितरण होण्यासाठी खरोखर खूप विलंब झालाय का? तुमचं मत कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. आणि हो, चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.